Methuseal हा एक हिब्रू शब्द आहे. याचा हिब्रूमध्ये अर्थ होतो, मथ म्हणजे मनुष्य आणि एल म्हणजे गॉड. दोन्ही शब्दांना जर आपण जोडलं तर याचा अर्थ होतो मॅन ऑफ गॉड. Methuseal म्हणजेच man of God. Man of God जो न्यायाने वागतो आणि नम्रतेने चालतो. जोपर्यंत आपण आपल्या आईवडिलांच्या छत्रछायेखाली राहतो, लोक आपल्याशी बंडाळी करण्याला घाबरतात. पण जेव्हा आपल्या डोक्यावरनं आईवडिलांचा आधार निघून जातो, तेव्हा लोक किती अन्यायाने आपल्याशी वागतात. मग ते लोक आपले फॅमिलीमध्येच असतात, आपले नातेवाईक, आपले सिबलिंग्स, आपले भाऊ बहीण आणि मग बाहेरचे तर वेगळेच असतात. तर जे चर्चला नेहमी जातात, जे नेहमी प्रार्थना करतात, याचा अर्थ असा नाही आहे की त्यांना आपण मॅन ऑफ गॉड म्हणू. मॅन ऑफ गॉडचा अर्थ असा होतो की जे न्यायाने दुसऱ्यांशी वागतात. अशा लोकांची पारख करा आणि अशा लोकांनाच निवडा, अशा लोकांशी संगती ठेवा जे मॅन ऑफ गॉड आहे. नातेवाईक आहे म्हणून नाही, पण जे मॅन ऑफ गॉड आहेत अशा लोकांची साथ जीवनामध्ये असू द्या. आमीन.